चार जून एकादशी उजाडली. रायगडावर महाराजांची सुवर्ण तुला झाली. इतर अनेक गोष्टींनी महाराजांची तुला करण्यात आली. चांदी, तांबे, जस्त, कथील, लोखंड, मीठ, जायफळ, जायपत्री, फळं, दूध, लोणी, मसाले या सगळ्या गोष्टींनी महाराजांची तुला करण्यात आली. तुलेत वापरलेले हे सगळ्या गोष्टी लोकांना दानधर्म म्हणून वाटण्यात आल्या. मासाहेब जिजाऊ हे सारं सारं भरल्या डोळ्याने बघत होते, अभिमानी नजरेनं पाहत होत्या. हे सारं हे सारं त्यांचंच तर संकल्पित होतं. याची देही याची डोळा, त्यात सगळं अनुभवत होत्या. आणि मासाहेबांना आठवले बारा वर्षाचे शिवबाराजे, शहाजी राजे आणि मासाहेबांनी ठरवलं थोरले पुत्र संभाजी राजे शहाजी राजांबरोबर बेंगलोरातच राहतील, ते कर्नाटकात राज्य विस्तार करतील आणि धाकटे पुत्र शिवबाराजे मासाहेब जिजाऊंच्या सोबत पुण्यात येतील आणि ते महाराष्ट्रात राज्य विस्तार करतील. ठरल्यानुसार बारा वर्षाचे शिवबाराजे मासाहेबांबरोबर पुण्याला जायला निघाले. आपल्या बारा वर्षाच्या जाणाऱ्या पुत्राला एका पित्यानं काय द्यावं? आमचा मुलगा जर कुठं निघाला तर आम्ही काय देतो? डबा, वेळेवर खा. फारच काळजी असेल तर आई सांगते नीट जा नीट ये. अधिकची काळजी असेल तर आई म्हणते बसमध्ये बसताना मधल्याच सीटवर बस. बाळ म्हणतं का नाही, पुढनं कुणी ठोकलं तरी तू सुरक्षित, मागणं कुणी धडकलं तरी तू सुरक्षित, तू जगला पाहिजे. मग बारा वर्षाचे शिवबाराजे निघाले. एका पित्यानं त्यांना काय द्यावं? स्वप्न दिलं, ध्येय दिलं, महत्वाकांक्षा दिली. स्वतः शहाजी राजांनी संस्कृत मधून तयार केलेली मुद्रा आपल्या बारा वर्षाच्या पुत्राच्या हाती सोपवली. काय होता मुद्रेत? प्रतिपच्च चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. एक पिता आपल्या पुत्राला काय सांगतोय? प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे तुमचं राज्य वाढत जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल. पुत्र अजून बेंगलोरातच आहे, पुण्यात जायचं आहे, स्वराज्याला सुरुवात व्हायची आहे. त्याच्या आधीच पित्याला खात्री आहे राज्य उभा राहणारच. शहाजी राजाने असं नाही विचारलं तुम्हाला जमेल का, तुम्ही कराल का, तुमच्याच्याने होईल का? सवालच नाही, जमणारच. मी वारंवार सांगतो, आपल्या पोरांच्या चुका काढण्यापेक्षा त्यांचं कौतुक करायची संधी शोधा, म्हणजे पोरं इतिहास घडवतील. बाराव्या वर्षी आपल्या पुत्राला दिलेली ती मुद्रा, तीच मुद्रा राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांनी आपली छत्रपतींची मुद्रा म्हणून घोषित केली. प्रतिपंच चंद्रलेखेव. आणखी काय दिलं होतं शहाजी राजांनी? छोटं मंत्रिमंडळ दिलं होतं.
राज्याभिषेकाच्या वेळी शहाजी राजांनी दिलेल्या त्या छोट्या मंत्रिमंडळाचं रूपांतर महाराजांनी अष्टप्रधान मंडळात केलं. लोककल्याणकारी स्वराज्याचं अष्टप्रधान मंडळ. खरं तर या अष्टप्रधानामध्ये लष्करातली किती माणसं आहेत? फक्त एक सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि उरलेली सात ती सगळी मुलकी प्रशासनातली आहेत. हे राज्य कशासाठी आहे? रयतेचं कल्याण करायला. म्हणून सात मंत्री रयतेच्या कल्याणाच्या खात्याचे मुलकी महसुली प्रशासनातले. न्यायमूर्ती मग रानडे असं म्हणतात की ब्रिटिशकालीन गव्हर्नर जनरलच्या कार्यकारिणीसारखी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाची रचना आहे. तर डॉक्टर बाळकृष्णन असं म्हणतात, अध्यक्षीय लोकशाहीसारखी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाची रचना आहे. पण महाराजांनी स्वराज्य उभा केलं होतं. ही रचना होती सुराज्य निर्माण करण्यासाठी, लोककल्याणकारी राज्य घडवण्यासाठी. बारा वर्षाच्या शिवबाराजांना जातेवेळी शहाजी राजांनी आणखी काय दिलं? भगवा ध्वज दिला आणि सांगितलं, उद्याच्या उभा राहणाऱ्या तुमच्या स्वराज्याचा हा भगवा दौलत ध्वज असू द्या. पण त्याच वेळी शहाजी राजांनी जबाबदारीची जाणीव करून दिली, राजे हा भगवा पेलणं कुणालाही शक्य होत नाही. मनगटात रग आणि छातीत धग असावी लागते त्यासाठी. कारण हा भगवा साधा नाही, हा भगवा प्रभू श्री रामचंद्रांचा आहे, हा भगवा भगवान श्रीकृष्णांचा आहे, हा भगवा रामकृष्ण हरी म्हणत वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा आहे, हा भगवा हर हर महादेव म्हणत रणांगणावर कोसळणाऱ्या धारकऱ्यांचा आहे, हा भगवा शौर्याचा, भगवा पराक्रमाचा, भगवा त्यागाचा, भगवा समर्पणाचा. राजे हा भगवा भगवा फडकत राहू द्या. शहाजी राजांनी बाराव्या वर्षी दिलेला तोच भगवा महाराजांनी राज्याभिषेकाच्या वेळी स्वराज्याचा राष्ट्रीय ध्वज घोषित केला. तोच जरीकाट ल्यालेला भगवा राष्ट्रीय ध्वज रायगडावर आल्या गेल्यांचं स्वागत करत होता, सांगत होता, या म्लेंच पातशाहीमध्ये एक मराठा एवढा पातशाह झाला, ही गोष्ट काही साधी झाली नाही. महाराज लोकमानसांच्या हृदय सिंहासनावर कधीच आरूढ झाले होते, आता आता ते धर्मसिंहासनावर आरूढ होणार होते, छत्रपती होणार होते. सज्जता झाली. पाच जून द्वादशी उजाडली. रायगड गुड्याने उभारला, फुलांनी सजला, तोरणं बांधली गेली. सारे सारे आतुरले होते. हजारो वर्ष सह्याद्री ज्या क्षणाची वाट पाहत अचल राहिला, तो क्षण तो क्षण आता नजदीक आला.
अनेकांनी दिलेल्या समर्पणाचं हे महन्मंगल फळ राज्याभिषेक. सायंकाळ झाली. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, सूर्योदयाला तीन घटिका कमी असताना महाराजांच्या राज्याभिषेकाचा मुहूर्त होता. राज्यारोहणाच्या पूर्वीचे अभिषेकाचे विधी सुरू झाले. मंडप वेदीवर असलेल्या आसंदीवर महाराज आरोहण करते झाले. पाठोपाठ महाराणी सोयराबाई, युवराज संभाजीराजे स्थानापन्न झाले. अष्टप्रधान मंडळाने आपापल्या जागा घेतल्या. तुपाचा सुवर्ण कलश घेतलेले मोरोपंत पूर्वेला उभा राहिले, तर दुधाचा कलश घेऊन सरसेनापती हंबीरराव मोहिते दक्षिणेला उभा राहिले. अष्टदिशांना अष्टप्रधानांनी जागा घेतल्या. मंत्रघोष चालू झाले, मंत्रोच्चार गरजू लागले आणि महाराजांवर सप्त सिंधूंचा अभिषेक सुरू झाला. गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा, कावेरी, शरयू, सिंधू, महाराजांच्या मस्तकी सप्त सिंधूंचा अभिषेक सुरू झाला. मंत्रघोष गरजत होता आणि त्या अभिषेकाच वेळी महाराजांचं लक्ष गेलं ते दक्षिणेला उभा असणाऱ्या सरसेनापती हंबीरराव मोहितेंकडं. हंबीरराव राज्याभिषेकाच्या काही दिवस आधीच स्वराज्याचे सरसेनापती झाले होते. मग त्यांच्या अगोदर स्वराज्याचे सरसेनापती होते प्रतापराव गुजर. महाराजांच्या मस्तकी सप्तसिंधूंचा अभिषेक होत होता आणि महाराज प्रतापरावांच्या आठवणींच्या डोहात बुडाले. शाहिस्ता खान छटली बोट घेऊन गेला आणि मिर्झा राजा जयसिंग साडेतीन लाखाचे फौज घेऊन महाराष्ट्रात आला. त्याला माहिती आहे महाराजांचा जीव गडात नाही, किल्ल्यात नाही, प्रांता प्रदेशात नाही, या राजांचा जीव आहे तो इथल्या रयतेत. आणि या मिर्झानी रयत छळायला सुरुवात केली. गावाच्या गावात जाळली, खुलेआम कत्तली आरंभल्या आणि राजे व्याकुळले. राज्य कुणासाठी? रयतेसाठीच ना. मग रयतच वाचत नसेल तर राज्य वाचून काय उपयोग? आणि राजे आले ते थेट मिर्झाकडं. मिर्झा राजे, मिर्झा राजे थांबवा हा रयतेचा छळ, थांबवा ही जुलमखोरी. आणि मिर्झा म्हणाले, राजे हा छळ थांबवणं तुमच्याच हाती आहे. मतलब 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 आपण बादशाची मनसबदारी घ्यावी. आणि संतापले राजा मिर्झा, या स्वातंत्र्यासाठी तुम्ही आमच्या सोबत याल असं वाटलं आम्हास, पण तुम्ही मिर्झा राजे असंख्य मावळ्यांनी रक्त सांडलं ते आम्ही तुमची ताबेदारी पत्करावी म्हणून नाही, असंख्यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं ते आम्ही तुमची मनसबदारी घ्यावी म्हणून नाही, हे राज्य उभा राहिलं ते तुमची लाचारी पत्करावी म्हणून नाही. नाही मिर्झा, हे होणे नाही. आणि मिर्झा म्हणाला, राजे रयतेची फिकीर करावी, आणि रयतेसाठी रयतेसाठी महाराजांनी तह स्वीकारला. शंभूराजे मोगलांचे मनसबदार झाले. सोळाशे शेहेचाळीस पासून उभारलेले हे स्वराज्य सोळाशे पासष्टच्या या टप्प्यावर सर्वोच्च झालं होतं. पण एका फटक्यात सगळं द्यावं लागलं, सगळं मिरजाला द्यावं लागलं. महाराज आतल्या आत सलत राहिले, व्याकुळ होत राहिले. किर्र काळोख्या अंधारात रायगडाच्या तटबंदीवर अस्वस्थपणे फेऱ्या मारत राहिले. महाराजांची ही अस्वस्थता घोड्यांच्या बागेत काम करणाऱ्या एका शिलेदारानं पाहिली. त्या शिलेदाराचं नाव होतं कडतोजी गुजर. महाराजांची अस्वस्थता त्याला सहन होईना, त्याच्या मुठ्या आवळल्या आणि तो कडाडला.